नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका आणि एक चांगली कमेंट करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला जर काही अडचणी असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका शेतकरी बांधवाची कमेंट घेऊन हा व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे शेतकरी बांधवांनो तुम्ही पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर ती कमेंट काय आपण ते वाचूया की A1 form मंजुरीसाठी होल्डवर ठेवला आहे, 7/12 दुरुस्ती भोगवट्याचे नाहरकत रुपये 200च्या बॉन्डवरती असे सांगत आहे, असं त्यांनी मेसेज केलेला आहे, कमेंट केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे AM form मंजुरीचा साठी तुम्हाला होल्डवर ठेवला आहे म्हणजे तुमचा फॉर्म हा काही कागदपत्रासाठी होल्डवर ठेवलेला आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की 7/12 भोगवटदाराचं एक नाहरकत प्रमाणपत्र तुम्हाला जमा करायचं आहे. तर तुम्ही बॉन्डवरती लिहून जे तुमचे जे भोगवटदार आहेत त्यांच्या सह्या घेऊन तुम्ही तिथे ते अपलोड करा आणि अपलोड केल्यानंतर तुम्हाला तिथे अपलोडच्या रिअपलोडचं ऑप्शन असणार आहे आणि कारण नोटिफिकेशन बेलमध्ये तुम्हाला तिथे ते करेक्शन तुम्हाला येईल, तिथे तुम्हाला रिअपलोडचं ऑप्शन येईल. तिथे तुम्ही तुमचं जे 7/12 आहे किंवा तुमचं काही बॉन्ड आहे ते तुम्ही अपलोड करू शकता, जेणेकरून काय होईल की ते नाहरकत प्रमाणपत्र म्हणजे तुमच्या भोगवटदाराचं तुमच्या सोलारसाठी नाहरकत प्रमाणपत्र शासनाला देणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की उद्या चालून त्यांनी जर म्हटले की आमचं भोगवटदाराचं आहे, त्यांनी आमच्या जागेमध्ये सोलार पॅनल बसवला आहे आणि तर त्यासाठी तुम्हाला नाहरकत प्रमाणपत्र देणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, A1 फॉर्मच्या मंजुरीवर होल्डवर ठेवला असेल आणि तुम्हाला तिथे ऑप्शनमध्ये पण येत असेल की यामुळे तुमचा अर्ज होल्डवर ठेवला आहे, तर तुम्हाला ती डॉक्युमेंट ओरिजिनल डॉक्युमेंट म्हणजे स्कॅन कॉपी करून तुम्हाला तिथे अपलोड करायचे, जेणेकरून दुरुस्ती विभागाला ती क्लीन म्हणजे दिसली पाहिजे, क्लिअर दिसले पाहिजे, एवढंच करा. आणि तुमचं नाहरकत प्रमाणपत्र आहे, तुमचं बॉन्डवरती 200 बॉन्डवरती तुम्ही ते नोटरी करून तुम्ही तिथे अपलोड करू शकता, जेणेकरून तुमचा अर्ज हा होल्डवरला जाऊन डायरेक्टली तुमचा अप्रूव्ह होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, अप्रूव्ह पण खूप लवकर होतं. काही शेतकरी बांधवांना आपल्याला कमेंट पण केलं की सकाळी जे त्रुटीमध्ये आला, दुपारी त्यांनी अपलोड केलं, संध्याकाळपर्यंत त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला आणि असं पण ते म्हटले होते. शेतकरी बांधवांनो, लवकरात लवकर तुमचं काही दुरुस्ती असेल तर दुरुस्ती करून घ्या आणि तुम्हाला काही अडचणी असतील, काही कंप्लेंट असतील किंवा तुमच्या काही दुरुस्तीच्या अडचणी असेल तर तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलार कृषी संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पण कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.